नमस्कार मित्रांनो, Wellness with Damayanti ह्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आणि I hope की तुम्ही सगळे स्वस्थ आहात, मस्त आहात आणि आनंदी आहात. तर आजचा आपण व्हिडिओ अगदीच आपल्याला आवडण्यासारखाच आहे, खूपच छोटासा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तर मित्रांनो, आजपासूनच मला सगळ्यांना सांगायचं आहे, जे माझ्या वाचनात आलं तेच मी सांगत आहे. सो मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की सकाळीच मन आत्मविश्वासाने भरून घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. खूप मौल्यवान शब्द आहे तो, आपल्याला शेवटी व्हिडिओमध्ये ऐकायचा आहे. तर आणि आपलं मन आत्मविश्वासाने भरून का घ्यायला पाहिजे, तर कसं आहे मित्रमैत्रिणींनो, आपले मन वा मेंदू भीतीपासून मुक्त करणे अत्यंत आवश्यक असते. एखाद्या गोष्टीला आपण खूप काळापासून घाबरत असाल तर आपण ज्या गोष्टीला घाबरत असतो ती गोष्ट खरोखरच घडण्याची शक्यता वाढते. ओके, तर एका ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, ओळ आहे की दुःखद सत्य व्यक्त करते. काय ओळ आहे? दुःखद सत्य व्यक्त करते. ती ओळ अशी आहे की ज्याला मी घाबरत होतो माझ्यावर तेच संकट आले. तर काय मित्रांनो, असं तर होणारच होतं, कारण कोणत्याही गोष्टीला घाबरत राहिल्यामुळे आपल्या मनात अशा स्थिती निर्माण झाल्या होत्या की ज्या ती गोष्ट वाढवण्यासाठी अनुकूल वातावरण तयार झाले आणि आपली भीती खरी ठरली. पण घाबरण्यासारखे काही नाही. आणि तसंच त्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, आणखी एक सत्य वारंवार सांगितलं गेलेलं आहे की जर आत्मविश्वास असेल तर आपल्यासाठी काहीही अशक्य नसते आणि आपला जेवढा प्रगाढ विश्वास असेल आपल्यालाच तेवढे चांगले परिणाम मिळतील. जर आपण आपले मन भीतीऐवजी विश्वासावर केंद्रित करून घेता तेव्हा आपल्या भीतीद्वारे संबंधित परिस्थिती बनविणे बंद करून टाकता. ओके, आणि आपले मन भीतीऐवजी निकोप विचारांनी, विश्वासाच्या विचारांनी भराल तर आपल्याला निकोप परिणाम मिळण्यास सुरुवात होईल. तर ह्याबाबत एक डॉक्टर आहेत, डॅनियल ए पिलिंग. डॉक्टरांचं नाव काय आहे? डॅनियल ए पिलिंग. त्यांनी एक मोलाचा सल्ला आपल्याला दिलेला आहे. ते म्हणतात की रोज सकाळी बिछानातून उठण्यापूर्वी 3 शब्द 3 वेळा बोला.
मला विश्वास आहे, मला विश्वास आहे, मला विश्वास आहे. अशा प्रकारे दिवसाच्या सुरुवातीलाच आपले मन विश्वासाने भरून घ्याल तर संपूर्ण दिवसात येणाऱ्या साऱ्या समस्या आणि अडचणी सुटल्या जातील. आणि करून बघा मित्रांनो, मी सुद्धा हे हल्ली चालू केलेलं आहे, कारण की मला हे फार असं म्हणजे विश्वासपूर्ण वाटतंय. तर तुम्ही पण करा, मी पण करते, बघूया आपल्याला त्याचे नक्कीच चांगलेच परिणाम मिळतील. तर अशा प्रकारे दिवसाच्या सुरुवातीला मनात रुजवलेले रचनात्मक आणि सकारात्मक शब्द त्या प्रत्येकाला यशस्वी बनवू शकतात ज्याला आपण यशस्वी होण्याचा विश्वास असतो. तर नक्कीच I hope की तुम्हाला हा विषय आवडला आहे आणि जर विचार आवडले असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, भरभरून प्रेम करा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन चांगल्या विषयाच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.